आकड्यावरती या. आजच्या मैदानची 3 नंबरची कुस्ती लागलेली आहे आणि पंच म्हणून शिवाजी बापू खरात आकड्यावरती जावा. कुस्ती निकालीच व्हावी ग्रामस्थांची इच्छा आहे. या भागात कुस्ती निकाली चालते. कालच ही फार मोठी कुस्ती झाली आहे. जेऊरच्या मैदानात तीच कुस्ती भरून गेली आहे. तोडीस तोड आणि जोडी जोड अशी कुस्ती आहे. शुभम पांडोळे आलाय का? आलेला आहे. सभापती साहेबांचा फेटा बांधून सन्मान होतोय. एक कुस्ती कमी झाल्यावरती नवीन कुस्ती लागेल. एवढे सेवा व्यवस्था सूचना देत आहेत, त्या सूचनेचं पालन केलं जाईल. 3 कुस्त्या लागलेल्या आहेत. सज्जन प्रेक्षक धन्यवादास पात्र आहेत. हा, ही सुटल्याबरोबर शुभम तुझी कुस्ती लागेल याची नोंद घ्या.
लावायची त्याची झाल्यावर सगळं सगळ्या
बर, त्यानंतर मुलींची कुस्ती लागेल.
सगळ्या झाल्यावर लावायची.
थोड्याच वेळात संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष वेधून घेणारे, ज्यांची ओळख रोडकिंग आमदार, आमदार, वजनदार आमदार, कामदार आमदार थोड्याच वेळात तिथे उपस्थित होत आहेत. कुस्ती तर निकालीच होणार आहे. प्रदीप बेरे सेलगावचा पोरगा आहे, पुण्याला सराव करतोय. तर बबलू सुतार हा महाराष्ट्र चॅम्पियन संतोष सुतारचा भाचा आहे, कन्नडला सराव करतोय. उमेश काका इंगळेंचा पट्टा आहे.
कुस्ती करा. डाव प्रतिडाव डावाची उकल व्हावी.
तू कर बाहेर थोडं.
तीन कुस्त्या चाललेल्या आहेत. आत गर्दी होऊ नये.
काय
suraj kolekar आणि प्रतिस्पर्धी, डाव प्रतिडाव कुस्ती करा. प्रदीप आणि बबलू, पंजे की पकड झाली आहे, गर्दन खेच झाली आहे, एकमेकाच्या ताकदीचा अंदाज घेण्याचंही काम संपलेलं आहे. का तर कालच कुस्ती झाली आहे. आता कुस्तीच करावी लागेल. भैरवनाथाच्या पावन भूमीत कुस्ती सारखा रांगडा खेळ जपला जातोय. बराच वेळ झाला कुस्ती खड्या स्थितीत आहे. बबलू आणि प्रदीप, आपली वारंवार कुस्ती घ्यावी वाटत असेल तर ही कुस्ती निकाली व्हायला पाहिजे. आणि या समयाला रोड किंग आमदार, पाणीदार आमदार, वजनदार आमदार, पैलवान आमदार, दमदार आमदार नानाबा पाटील साहेब उपस्थित होत आहेत. त्यांचंही कुस्ती कमिटी आणि भाळवणी ग्रामस्थांच्या वतीने सहर्ष स्वागत आहे. हलगीवाले पूर्वेला जावा.
ज्या घराण्याने एक विचार पेरलेला आहे, समाजातील तरुण पिढी सशक्त व्हावी, बलदंड व्हावी, निरोगी राहावी, निर्व्यसनी व्हावी. आणि उमेश काका इंगळेंचा पट्टा सूरज कोळेकर विजय झालेला संपलेल्या कुस्तीमध्ये. चला पुढची कुस्ती घ्या. शुभम आचल, जोडीदार प्रकाश ऐवळे आचल. ही कुस्ती उत्तरेश्वर शिंदे, नागेश शिंदे यांच्यातर्फे लागते. त्या दोन्ही मान्यवरांना विनंती, आपण आखाड्यात या. स्वतः विजयबाबू गुटाळ पंच म्हणून काम पाहणार आहेत मुंबई महापौर केसरी रशीदभाई मुलानी यांच्याकडून. याच गावचा आणि याच पांढरीचा गावच्या पैलवानला बळ मिळावं यासाठी एक आदर्शवाद तरुण या गावचा तब्येत बघाल तर विजयबाबू गुटाळांची प्रत्येक स्नायू तोलून मापून घ्यावा असा परमेश्वरानं फुरसतीच्या वेळात घडवलेला पैलवान. आणि कुस्ती मैदानसाठी करमाळा माढा मतदारसंघाचे माजी आमदार.